दोन हजार पंचवीस रोज सोलापूर सोलापूर मध्ये साखर कारखान्यांचे कर्मचारी पदाधिकारी यांच्यासाठी पेटी आपण बनवला आहे ती जी स्पर्धा आहे ती तीन तारीख तीन ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट पर्यंत आहे पावसामुळे पुढे मागं होऊ शकतं दोन ऑगस्टला भरुल उद्घाटन सोळा ठेवलं आहे त्याच्यामध्ये मराठी सिरीजृष्टीतील काही कलाकार येणार आहे महाराष्ट्राच्या काही कलाकार येणार आहेत तसेच सर्व कारखान्यांचे पदाधिकारी अधिकारी हे सर्व तिथे उपस्थित राहणार आहेत शेअरपण लोक तिथे उपस्थित राहणार आहेत हे जे सर्व सामने आहेत ते सर्व सामने नॉकआउट पद्धतीने खेळले जाते अंपायरचे निर्णय जे असते ते अंतिम असते बॉलिंग क्रिकेट आढळून आल्यास तर गोपंडी डिक्लेअर करण्यात येईल पंचशी उज्ज जर घातली गेली तर त्या संघाला पार करण्यात येईल सामन्यातील षटके पावसानुसार कमी जास्त केली जाते पाऊस आल्यास तसेच चांदे अडचणी आल्यास सामने पुढे मार केले जातात क्रिकेटमध्ये के खेळणाऱ्या खेळाडू सहा महिने कमीत कमी सहा महिने ते एक वर्ष अगोदर पासून कामावर आलेला असावा स्पर्धा साखर कारखाना वाईज होईल स्पर्धेत काही अडचणी आल्यास समितीचे निर्णय अंतिम राहील सामना सुरू होण्यापूर्वी एक तास अगोदर तिथे स्पर्धकांनी किंवा टीमला उपस्थित राहणे गरजेचं आहे प्रत्येक साखर कारखान्याचा फक्त एकच संघ आणला जाईल

आमची अशी इच्छा होती पस्तकात समोरच ते आम्ही डिसाईड व्हावं तर त्याच्यासाठी आम्ही थोडशी एक चोट्या केलेल्या आहेत त्याच्या हिशोबाने पुढे घेतले ती येतील चित्ठ्या उचल त्याच्या पद्धतीने ते सामने